नमस्कार, मी मीनाक्षी गिरी, Tennis Cricket Association India Secretary व Tennis Cricket Association Maharashtra Secretary. अ, नुकत्याच ज्या शालेयच्या मॅचेस चालू आहे, तो अ, शालेयमध्ये आपले तिन्ही एज ग्रुप आहे, चौदा वर्षाच्या आतील, एकोणावीस वर्षाच्या आतील आणि सतरा वर्षाच्या आतील. तिन्ही वयोगट असल्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये सध्या शालेयच्या मॅचेस आपल्या होत आहेत. प्रत्येक जिल्हा सचिव त्यांच्या पद्धतीने त्या मॅचेस घेत आहेत. त्यानंतर डिव्हिजन होणार आहे व लवकरच राज्यस्तरीय मॅचेस पण होणार आहे. शालेय टेनिस क्रिकेट राज्यस्तरीय सामने होणार आहे. आत्ताच नुकत्याच पार पडलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये ज्या शालेयच्या मॅचेस झाल्या, त्यामध्ये उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की सत्तावन्न मुलींच्या टीमनी तिथे सहभाग केलेला होता. मुलं व मुली हे दोन्ही वयोगटामध्ये आपल्या मॅचेस होता, पण सगळ्यात जास्त अ, मुलींच्या टीम हे सांगली जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. त्यामुळे सांगली जिल्हा सचिवांचं सगळ्यात पहिलं तर खूप खूप अभिनंदन आणि लवकरच शालेयच्या राज्यस्तरीय मॅचेस होतील. अ, टेनिस क्रिकेट असोसिएशन इंडिया व टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र व सर्व जिल्हा सचिव खूप मेहनत घेत आहेत आणि सर्वांचे खूप खूप अभिनंदन.